आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. आमदार फंडातून झालेल्या सभा मंडपाचा लोकार्पण सोहळा संपन्न. कुकटोळी, तालुका कवठेमहांकाळ येथे आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब यांच्या विधान परिषदेच्या विकास निधीतून साकार झालेल्या भव्य सभा मंडपाचे लोकार्पण तसेच श्री बालाजींच्या दिव्य मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष उदय भोसले, सरपंच तानाजी यमगर, श्रीकांत हजारे, सुभाष खांडेकर, विजय शेजाळ, संजय हजारे, रावसाहेब हजारे, बंडू पवार, प्रशांत देवकते, देवराज भोसले, मूर्तिकार राहुल कुंभार, अमोल पाटील, उदय पाटील, सुनील चव्हाण, प्रकाश पाटील, अशोक पवार, शंकर पांढरे, मिलन पाटोळे, अविनाश हजारे, धनाजी चव्हाण, प्रदीप भंडारे, अमोल पाटील, सचिन आलदर तसेच सर्व मान्यवर उपस्थित होते. STAR ONE NEWS vartman, Jat तालुका प्रतिनिधी हुलगाप्पा शिंदे.
सांगण्यात अतिशय आनंद होतोय की यंदाही लिंगायत समाजाचा राज्यस्तरीय वधूवर मेळावा होणार आहे. जेवढे पण लिंगायत समाजाचे वधूवर असतील त्यांना मी आवाहन करते की आपण आपलं रजिस्ट्रेशन इथं जरूर जरूर नोंदवा, जेणेकरून आपल्याला आपल्या मनासारखा लाईफ पार्टनर इथे मिळेल. पुन्हा एकदा सांगते की येत्या सतरा ऑगस्ट रोजी हा मेळावा होणार आहे आणि हा मेळावा अगदी मोफत आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.